सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच घटस्थापनेला सुरुवात होणार आहे. 3 ऑक्टोबर 2024 गुरुवारपासून नवरात्रीला सुरुवात होत आहे. आपण महिला बऱ्याच दिवसापासून नवरात्रीची वाट बघत आहोत आतुरतेने आणि आता नवरात्रीचे अगदी काही दिवसांमध्येच नवरात्रीला सुरुवात होणार आहे. आता तुम्हाला जर तुमच्या घरात घटस्थापना म्हणजे जमत नसेल किंवा तुमच्या मूळ ठिकाणी मूळ गावाला तुमच्या सासूबाईंकडं वगैरे जर घटस्थापना होत असेल, मग तुम्ही तुमच्या कुलदेवीची तुम्ही ज्या ठिकाणी राहताय, तुमचं घर भाड्याचं असो किंवा स्वतःचं, तुमच्या कुलदेवीची नुसता फोटो जरी असला तरी आपल्या कुलदेवी आईची आपण या दोन गोष्टी करून नक्कीच सेवा करू शकतो. संपूर्ण नवरात्रीचं फळ आपल्याला मिळेल अशी ही सेवा आहे. घटस्थापना तुमच्या घरात केली असेल किंवा नसेल तरी पण तुम्हाला अखंड दिवा लावायचा असेल, मंगल कलशाची सेवा करायची असेल, नवरात्रीमध्ये आपण 9 दिवस देवी आईच्या 9 रूपांची पूजा करत असतो, घटस्थापना करून कलश स्थापन करत असतो, अखंड दिवा लावला जातो, दुर्गा सप्तशतींचे पाठ केले जातात, कन्यापूजन, कन्याभोजन, देवी आईची ओटी, हवन करून 9 दिवस अगदी शक्तिमय भक्तिमय वातावरणात आपण महिला आईच्या देवी आईचा हा उत्सव अगदी आनंदाने साजरा करत असतो. तर या नवरात्रीला सुरुवात करताना आपल्याला महिलांनो हातात हिरव्या बांगड्या भरून घ्या. आधीच्या बांगड्या असतील 4 दिवसाच्या वगैरे त्या काढून टाकायच्या आहे आणि नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी सकाळी आधी आंघोळीनंतर आपल्या हातात हिरव्या किंवा लाल रंगाच्या किंवा पिवळा रंग आलेला आहे, तुम्ही काचेच्या बांगड्या भरून मग देवी आईची सेवा करा, खूप प्रभावी ठरेल नक्कीच. ही सुद्धा म्हणजे आपल्या हातात काचेच्या बांगड्या भरा, छान नवीन वस्त्र या 9 दिवसात नक्कीच नवीन वस्त्र घालून किंवा धुतलेले स्वच्छ वस्त्र वापरूनच परिधान करूनच आपल्या कुलदेवीची सेवा करा. महिलांनो, चुकून सुद्धा फाटके तुटके कपडे घालू नका. या 9 दिवसात कुणाचा अपमान करू नका, कुणाचं मन दुखेल असं वागू नका. कोणत्या रूपात आपली कुलदेवी आपली परीक्षा घ्यायला येईल सांगता येत नाही. मग लहान असो, मोठं असो, गरीब असो, श्रीमंत असो, कुणाचीच कधीच म्हणजे निंदा नालस्ती करू नका. आपल्या घरात फक्त आपलंच ठेवा, बाकी कुणाविषयी काहीच बोलू नका. या नवरात्रात तरी शांत राहायचं आणि कमी बोलायचं, कमी खायचं, हे नियम महिलांनो नक्की पाळा. त्याचबरोबर आता नवरात्रीच्या 9 दिवस आपल्या घरात जर तुमच्या घरात घटस्थापना होत नसेल तरीसुद्धा या दोन गोष्टी करून तुम्ही आपण सर्व आपल्या कुलदेवी आईची सेवा नक्कीच करू शकतो. संपूर्ण नवरात्रीचा आपल्याला फळ मिळणार आहे.
सर्वांच्याच घरात घटस्थापना केली जात नाही, तर मग त्यांनी देवी आईचा 9 दिवस अखंड दिवा लावावा का आणि लावला तर कुठे लावावा, कसा लावावा, त्याचबरोबर आपल्या घरात मंगल कलश कसा भरायचा आहे, कलशात कोणत्या गोष्टी टाकायच्या आहे, कोणत्या सेवा करायच्या आहे, संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक पण करा आणि सर्व दुसऱ्या माझ्या मैत्रिणी असतील, तुमच्या मैत्रिणी सर्वांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे त्यांच्यासुद्धा सर्व काही प्रश्न असतील मनात तर त्या सर्व प्रश्नांची उत्तरं त्यांना मिळून जातील आणि त्या आनंदाने नवरात्रीचा उत्सव साजरा करू शकतील. आणि कमेंटमध्ये तुमच्या कुलदेवीचं नावसुद्धा मैत्रिणींनो नक्की लिहा किंवा श्री स्वामी समर्थ. अखंड दिवा म्हणजे खंडित न होणारा दिवा. तर जोपर्यंत देवीच्या 9 रूपांची पूजा 9 दिवस आपण करणार आहोत तोपर्यंत हा दिवा आपण तेवत राहावा. म्हणून तुम्हाला जर मनात तीव्र इच्छा असेल, तुम्हाला पण नवरात्रीत 9 दिवस अखंड दिवा लावायचा असं वाटत असेल तर तुम्ही सुद्धा 9 दिवस तुमच्या देवीच्या सेवेत पूजेत 9 दिवस अखंड दिवा ठेवू शकता, लावू शकता. हा अखंड दिवा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये किंवा देवघराच्या बाजूला एखादी जागा असेल किंवा देवघराजवळ एखादा छोटासा पाट मांडून किंवा चौरंग मांडून तुम्ही तिथे सुद्धा हा अखंड दिवा ठेवू शकता, लावू शकता. तर दिवा कुठे लावावा? तर दिवा घटस्थापनेजवळ, घटस्थापना आपण जिथं करतो तिथंच आपल्याला उजव्या बाजूला हा दिवा लावायचा असतो. पण तुमच्या घरात जर घट बसवत नसाल तर देवघरात किंवा देवघराच्या बाजूस, देवघरासमोर किंवा काही जणांच्या घर अगदी लहान असतं, मग देवघर टांगलेलं असतं म्हणजे वरती ठेवलेलं असतं, पण देवघर कधी पण खालीच ठेवा मैत्रिणींनो, कारण आपण देवघरात पूजा करतो देवांची तर अगदी शांततेत बसून पूजा केली तर अतिशय उत्तम. पण समजा काही कारणास्तव तुम्हाला नसेल जागा आणि देवघर जर तुम्ही उभ्याने पूजा करत असाल, वरती टांगलेलं असेल तर काही हरकत नाही, देव आहे, आपलेच असतात ते आणि आपलं घरात काय असतं काय नाही देवांना माहीत असतं आणि ते समजून घेतात आपल्याला. आता देवघर जर वरती टांगलेलं असेल आणि तुम्हाला देवघरात जागा नसेल अखंड दिवा ठेवायला तर तुम्ही देवघराच्या खालीसुद्धा एक छोटासा पाट मांडून तिथंसुद्धा अखंड दिव्याची स्थापना 9 दिवस करू शकता. फक्त तुम्हाला कुणाचा हात लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. म्हणून एखादं काचेचं झाकण वगैरे तुम्ही बाजारातून घेऊन या आणि त्या दिव्यावर तुम्ही ठेवलं तरी चालेल. म्हणजे 2 रूमचं जर घर असेल आणि तिथं पंखा चालू ठेवत असाल तर तो दिवा भिजू नये म्हणून याची फक्त काळजी घ्या. मग त्यावर तुम्ही एखादं काचेचं झाकण किंवा एखादा पडदा त्या ठिकाणी लावून दिला जिथं ते वारं जाऊन दिवा भिजणार नाही याची फक्त आपल्याला काळजी घ्यायची आहे.
देवघर कधी पण पूर्व पश्चिम असावं. पूर्व उत्तरमधील जो ईशान्य कोपरा असतो त्या दिशेस आपलं देवघर नक्की लावावं. आता महिला असेल, माझे पुरुष दादा असेल, तुम्हाला नवीन घर लावायचं असेल, तुमच्या देवघर आणलेलं असेल, आणत असाल तुम्ही, तर नवरात्रीसारखा सुवर्ण काळ असं नाही. या दिवसात तुम्ही सोन्यासारखे दिवस आहे नवरात्र म्हणजे. मग पहिल्याच नवरात्रीच्या पहिल्याच माळेला तुम्ही देवघराची स्थापना करा आणि त्या नवीन देवघरात तुम्ही घटस्थापना किंवा मंगल कलशाची स्थापना किंवा अखंड दिव्याची तुम्ही सेवा देवी आईची नक्की करायची आहे. तर देवघर तुम्हाला आणायचं असेल तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आणून तुम्ही देवघराची स्थापना करा आणि देवघरात आपल्या देवांची स्थापना नक्की करायची आहे. तुम्ही तुमचीच जरी केलं ब्राह्मणाला न बोलवता तरीही चालेल. तर आता देवघर आपल्याला कधी पण पूर्व उत्तरमधील ईशान्य कोपऱ्यात लावायचं असतं. आता काही कारणास्तव हा कोपरा नाही मिळाला, पूर्व पश्चिम उत्तर या दिशेला देवघर असावं. दक्षिण दिशा सोडून तुम्ही देवघर लावू शकतात. आता दिवा आपण देवासमोर पूजा करताना आपल्या उजव्या हाताला हा अखंड दिवा लावायचा आहे. कळालंच असेल माझ्या मैत्रिणींना. अखंड दिवा लावताना देवासमोर पूजा करताना आपण उभं आहोत किंवा बसलेलं, आपल्या उजव्या हाताला हा अखंड दिवा नवरात्रीचा यायला हवा. अशा पद्धतीने तुम्हाला अखंड दिवा उजव्या हाताला लावायचा आहे आणि देवघरात डाव्या बाजूला मंगल कलशाची स्थापना करायची आहे. डाव्या हाताला मंगल कलश आणि उजव्या हाताला अखंड दिवा. अगदी साधी सोपी पद्धत आहे. आपण नेहमीच आपल्या घरात कधी पण देवघरात डाव्या बाजूला मंगल कलश स्थापन करत असतो आणि उजव्या हाताला दिवा ठेवत असतो. तशाच पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने घटस्थापनेच्या दिवशी सुद्धा अशीच पद्धत वापरून आपण दिवा लावायचा आहे आणि आपल्या देवघरात मंगल कलशाची स्थापना करायची आहे. घटस्थापना तुमच्या घरात तुम्ही करत नसाल तर मग या नवरात्री तुम्हाला जर अखंड दिवा लावण्याची खूप इच्छा आहे तर अखंड दिव्यासोबत मी म्हणेल मंगल कलशाची सुद्धा स्थापना करा. आणि तुमचा मंगल कलश असेलच तरीसुद्धा तुम्ही या दिवशी नवीन नारळ घेऊन मंगल कलशाची स्थापना नक्कीच करा. मंगल कलशाच्या बाजूला उजव्या बाजूला अखंड दिवा प्रज्वलित करा. कलश स्थापना करताना कधी पण एक स्वच्छ तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्यात पिण्याचं पाणी भरा, त्यात थोडं गंगाजल असेल ते टाका, नाही मिळालं साधं स्वच्छ पाणी घेऊन त्यात 1 रुपयाचं नाणं टाका, एक सुपारी घालून हळदी कुंकू अक्षता वाहून कलशाच्या अष्टदिशांनी हळदी कुंकवाची बोटं लावून घ्या किंवा मंगल कलशाच्या पुढील बाजूस हळदी कुंकू ओलं करून एक स्वस्तिक आणि 5 रेघा ओढून घ्या.
आणि कलशावर खायची 5 पानं किंवा आंब्याची 5 पानं ठेवून किंवा 7 पानं ठेवू शकता तुम्ही. आणि त्यावर नवीन चांगली शेंडी असलेला छान नारळ बघून आणा आणि कलशावर ठेवायचा आहे. नारळ कधी पण आणून बाहेरून कलशावर लगेच ठेवू नका महिलांनो. नारळ कधी पण कलशावर ठेवण्याआधी स्वच्छ धुवून घेत जा. आपण नारळ देवांसाठी घेतो, पण इतर मंडळी काही म्हणजे कशासाठी नारळ घेता आणि तो हाताळलेला नारळ आपल्या देवपूजेत लगेच वापरू नका आणि मगच मंगल कलशावर नारळ ठेवायचा आहे आपल्याला. या मंगलमय मंगलदायी कलशात प्रत्यक्ष लक्ष्मी नारायण सर्व देवी देवता आपली कुलस्वामिनी वास करत असते. हे श्रीफळ म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मीच आहे, आपली कुलदेवी आहे. म्हणून मंगल कलशाची महिलांनो नक्की स्थापना आपल्या देवघरात करायची आहे. घटस्थापना करा किंवा नका करू, पण या दोन गोष्टी नक्की करा. तुम्हाला अखंड दिवा नाही सांभाळता येत, पण तुम्ही मंगल कलशाची स्थापना तर आपल्या घरात करू शकता. म्हणून मंगल कलश नक्की भरा. नवरात्रीचा कलश स्थापन देवघरात आपल्या डाव्या हाताला करा. कलशाखाली आधी तांदळाची रास करा, त्यावर मंगल कलशाची स्थापना करा आणि नंतर ते तांदूळ आपण रास केलेले मंगल कलशाखालील रास केलेले तांदूळ तुम्ही नंतर नवरात्रीनंतर गोडधोड काहीतरी करून खाऊन टाकले तरीही चालेल प्रसाद स्वरूप. तुमच्या डाव्या बाजूला असा सुख समृद्धी घरात देणारा मंगल कलश ठेवा. आधी मंगल कलशाची स्थापना करून घ्यायची आणि मगच अखंड दिवा लावायचा आहे. अखंड दिवा लावताना काही नियमांचं पालन अवश्य करा महिलांनो. तुमच्या मनात आहे देवीचा 9 दिवस अखंड दिवा लावावा, तर तुम्हाला 9 दिवस दिवा अखंड चालू राहील याची काळजी घ्यायची आहे. अखंड दिव्याची काजळी काढताना कधी पण एक दिवा आधी अखंड दिवाच्या मदतीने एक लहानसा दिवा तिथं ठेवून घ्या आणि रोज अखंड दिव्याची वात जेव्हा तुम्ही नीट कराल, ज्योत जेव्हा नीट कराल, त्याची काजळी काढाल, त्या अखंड दिव्याच्या मदतीने एक छोटा दिवा लावून घ्या आणि मगच अखंड दिव्याची काजळी तुम्हाला काढायची आहे. काजळी तुम्हाला शक्यतो सकाळी सकाळी अंघोळीनंतर काढा आणि रात्री झोपण्याआधी या 2 वेळी दिवसातून अखंड दिव्याची काजळी काढा. अखंड दिवा लावताना थोडा मोठा साईजचा दिवा घ्यायचा आहे, म्हणजे रोज आपण देवघरात लावतो त्यापेक्षा थोडा मोठा दिवा घ्या, म्हणजे त्यात वात आणि त्या दिव्यात तेल नीट जळत तेवत राहील एवढा तरी मोठा आपल्याला दिवा घ्यायचा आहे. यासाठी पुरेसं तेल त्यात राहील म्हणून एवढा मोठा तरी दिवा घ्यायचा आहे. दिवा पितळेचा, तांब्याचा, चांदीचा, मातीचा, दगडाचा आपल्या आवडीनुसार दिवा घेऊ शकता. नवरात्रीचा दिवा लावताना असाच खाली ठेवू नका. तुम्ही फक्त दिवा नवरात्रीत लावत असाल तरी पण एक पाट किंवा चौरंग ठेवून त्यावर एक लाल कापड अंथरून घ्या आणि त्यावर तांदळाची एक लहानशी रास करा किंवा अष्टदल कमल तांदळाचे बनवून त्यावर तुम्हाला अखंड दिवा ठेवायचा आहे. अखंड दिव्याची वात कापसाची किंवा तुम्ही कलाव्याची घेऊ शकता.
पण एकेरी वात कधी पण घेऊ नका. दोन दोन लांब वातीची एक वात तयार करून अशी वात अखंड दिव्यात अवश्य घ्या. कधी पण एकेरी वात घेऊ नका. दोन वाती एकत्र लांब वाती दोन करून घ्यायची आणि त्याची एक वात तयार करायची. कलावा पण घेताना दोन वाती घ्या आणि त्याची एक वात तयार करायची आहे. कळालंच असेल सर्व माझ्या मैत्रिणींना, एकेरी वात कधी पण घेऊ नका आणि तो अखंड दिव्यात आपल्याला दुहेरीच वात ठेवायची आहे. 9 दिवस वात पुरावी नीट म्हणून आपल्या हाताचा एक पंजा आणि 4 बोटं अशी नीट सव्वा हात तुम्हाला लांब, सव्वा हात लांब वात तयार करायची आहे. शुभ ठरते म्हणून महिलांनो, तुम्ही घरी वात तयार करत असाल तर नीट मोजून घ्या. एक हात तुमचा पंजा असेल तेवढे आणि 4 बोटं वर अशी लांब वात, सव्वा हात लांब वात तुम्हाला घ्यायची आहे. खूप शुभ ठरते. वात बनवताना तुम्हाला ती वात जर नीट वळता येत नसेल तर काय करायचं, चमचाभर दूध आणि चमचाभर पाणी, अगदी लहान लहान चमचाभर घेऊन घ्यायचं. हातावर मोजून कापूस घ्या आणि दूध आणि पाणी लावून छान वात वळून घ्यायची आहे. दूध पाणी लावल्याने वात झटपट वळली जाते, काही वेळसुद्धा लागत नाही आणि स्वतःच्या हाताने अखंड दिव्याची वात तयार केल्याचा आनंद, समाधानसुद्धा तितकंच मोलाचं असतं. म्हणून महिलांनो, तुम्ही बाहेरून वात विकत आणू शकता, पण स्वतःच्या हाताने वात बनवली अखंड दिव्याची तर त्याचं सुख आणि आनंद काही वेगळाच असतो. दिव्यात तेल हे तुम्हाला तिळाचे टाकायचे आहे. तिळाचे शुभ ठरते. तिळाचे तेल, शुद्ध तिळाचे तेलच वापरायचे आहे. किंवा तुम्ही जर जे तेल दर नवरात्रीत वापरत असाल अखंड दिव्यासाठी तुम्ही तेही तेल वापरू शकता. किंवा तुम्ही तुपाचा दिवा लावत असाल दर नवरात्रीत तर तुम्ही तसं करू शकता. परंपरेनुसार आपल्याला नवरात्रीचा सण साजरा करायचा आहे. कुणी सांगतंय म्हणून तुमचे नियम अजिबात बदलू नका मैत्रिणींनो. तुम्ही जसं दरवर्षी करत आहात, तेलाचा तर तेलाचाच लावा, तुपाचा तर तुपाचाच लावा. पण माझं सांगण्याचं काम आहे, तिळाचं तेल शुभ ठरतं म्हणून तिळाचं तेल वापरावं. अखंड दिव्याचे किंवा देवाच्या दिव्यांचे तेल किचनमध्ये इकडे तिकडे ठेवलेले नसावे. वेगळ्या गडूत किंवा बरणीत दिव्याचे तेल असावे. आपले हात कुठले पण लागतात म्हणून महिलांनो कधी पण अखंड दिव्यातच तेल टाकतो ते नाही म्हणत मी, पण आपण दररोजचं आपण देवांना तेल वापरतो ते कधी पण वेगळ्या ठिकाणी ठेवायचं. देवांजवळ दिव्याचं तेल ठेवायचं. आपण किचनमध्ये आपले हात लागलेले असतात. उष्ट खरकटं तेल देवांना कधी पण घेऊ नका. कुणाचे खरकटे हात लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे त्या दिव्याच्या तेलाची. अखंड दिवा लावताना कोणीतरी दिव्याजवळ असायलाच हवे, हा नियम तर लागूच पडतो.
म्हणजे माझ्या काही मैत्रिणींनी ऑफिसला जात असाल आणि तुम्ही अखंड दिव्याची सेवा करत आहात तर तुम्ही दिवसभर जाऊ शकता घराला कुलूप लावून, पण रात्री झोपण्याच्या वेळी आपल्या घरी दार उघडं पाहिजे. म्हणजे आपण दिव्याजवळ जवळ कोणीतरी असायलाच हवं. दिव्याची काळजी घ्या. नवरात्रीचा दिवा लावताना आधी दिव्याची हळदी कुंकू वाहून पूजा करायची. हातात थोडेसे अक्षता तांदूळ घ्यायचे, अखंड एक फूल घ्यायचं. आधी देवी आईला संकल्प करायचा. तुम्ही आधी दरवर्षी दिवा लावत असाल किंवा आता यावर्षी पहिल्यांदाच दिवा लावत असाल तरी पण हातात तांदूळ घ्या, एक फूल घ्या किंवा फुलाच्या पाकळ्या घ्या आणि देवी आईला संकल्प करायचा आहे. हे देवी आई, मी तुझा अखंड दिव्याची सेवा करत आहे. दिवा भिजला वगैरे रागवू नको, रुसू नको. कायम आमच्या कुळाचं, घरादाराचं, मुलाबाळांचं रक्षण कर आणि कायम माझ्या पाठीशी उभी राहाय. काही चुकलं माकलं माफ कर. मी मनापासून तुझी अखंड दिव्याची सेवा करत आहे. आणि ते तांदूळ आणि अक्षता त्या दिव्याला तुम्हाला वाहून द्यायचे आहे. त्या 9 दिवस तिथंच राहू द्या, उचलायची घाई करू नका. ते आपल्याला दसऱ्याच्या दिवशीच सगळं उचलायचं आहे. आणि रोज आणि दिवा लावताना सुद्धा दिव्याची हळदी कुंकू फुलं वाहून पूजा करा. आणि रोज दिव्याची देवी आईची पूजा कराल तेव्हा तुम्हाला दिव्याची सुद्धा हळदी कुंकू फुलं अक्षता वाहून पूजा करायची आहे. पूजा करताना दिवा हलणार नाही, हात लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आता समजा नवरात्रीत दिवा भिजलाच तुमच्याकडून तर घाबरून जाऊ नका. दिव्याची काजळी काढताना छोटा दिवा लावून घ्यायचा मोठ्या दिव्याच्या साहाय्याने आणि तुम्ही मग काजळी काढायची आणि भिजलाच तर घाबरून जाऊ नका. देवी आई आहे, आपण फक्त सेवा करतो हेच तिला खूप मोलाचं आहे. आपण लेकरं आहोत तिचे, आई आपल्या लेकरांवर कधी पण रागवत नाही, म्हणून काही घाबरून जाऊ नका. मोकळ्या मनाने देवी आईची सेवा करा, मोकळ्या हाताने ती तुम्हाला भरभरून देईल. कसलीच काळजी करू नका. विजला दिवा काही घाबरून जाऊ नका. तुम्ही अखंड दिव्याची सेवा करताय हीच खूप मोलाचं आहे. नवरात्रीत देवी आईची दोन्ही वेळेत तुम्हाला आरती करायची आहे. आता समजा सकाळी काही कारणाने नाही जमलं, मग संध्याकाळी तरी सगळं सहकुटुंब सहपरिवार एकत्र येऊन देवी आईची आरती, कापूर आरती नक्की करा. दिव्याला देवांना जास्वंदाचे, गुलाबाचे, झेंडूचे, शेवंतीची फुलं देवी आईला नक्की व्हा. आणि आपल्या दिव्याला आपल्या मंगल कलश असेल तिथंसुद्धा नक्की हे फुलं, देवी आईची आवडती फुलं आहे, नक्की व्हा. ही फुलं वाहून देवी आईची रोज नित्यनियमाने रोज 9 दिवस पूजा करा. 9 दिवस देवीला दररोज नैवेद्य दाखवावा. साखर, तूप, मध, गूळ, दूध, साखर, फळं, नारळ असे नैवेद्य देवी आईला खूप प्रिय आहे. म्हणून महिलांनो हे नैवेद्य नक्की दाखवा.
आता तुम्हाला कळलंच असेल मंगल कलशाची स्थापना कशी करायची, अखंड दिवा कसा तेवत ठेवायचा. तुमच्या घरात घट बसो किंवा नसेल बसत तरी पण तुम्ही या दोन गोष्टींनी आपल्या कुलदेवीची सेवा नक्की करू शकता. अखंड दिवा आता कधी उचलायचा तर दसऱ्याच्या दिवशी सकाळी आंघोळीनंतर आपल्याला काहीतरी गोडाधोडाचा देवी आईला नैवेद्य दाखवायचा आहे आणि मग आपल्याला दिवा हलवायचा आहे. पण दिवा जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत दिवा विझवू नका. आपोआप जेव्हा दिवा विझेल तेव्हाच विझू द्यायचा आहे. तुम्ही त्यात नंतरून तेल नाही टाकलं दसऱ्याच्या दिवशी तरीही चालेल, पण जोपर्यंत दिवा तेवत आहे तोपर्यंत तेवू द्या त्याला आणि स्वतःच्या हाताने दिवा विझवू नका. फक्त थोडासा हलवून घ्यायचा आणि तिथंच जोपर्यंत दिवा जळत आहे तिथं ठेवू शकता तुम्ही. आणि नंतर ते दिव्याचं तेल मग काय करायचं तर तुम्ही इतर दिव्यांना, देवघरात दिव्यांना ते तेल वापरू शकता. किंवा महिलांनो, तुमचं काही दुखणं खुपणं असतं आपलं, तुमचंच नाही आपलं आपलं काही कंबर दुखतं कधी कधी, म्हणजे हात पाय कधी दुखतात, तर ते दिव्यातलं अखंड दिव्यातलं ते तेल तुम्ही तुमचे पाय वगैरे चोळायला सुद्धा वापरू शकता. हा सुद्धा उपयोग आपण या दिव्याच्या तेलातून करू शकतो. देवी आईचा आशीर्वाद असतो. तुमचं खूप कधीचं आजार पण चालू आहे, तुमचं कंबर दुखीच थांबत नसेल, पाठ दुखी थांबत नसेल, हात दुखणं थांबत नसेल, तर तुम्ही, मी म्हणेल हे तेल चोळून जर तुम्ही मालिश केली स्वतःच्या हाताने तर नक्कीच तुमचं दुखणंसुद्धा खूप लगेच तुम्हाला 24 तासाच्या आत तुमच्या दुखण्यावर नक्कीच म्हणजे फरक जाणवेल, तुमचं दुखणं नक्कीच थांबेल. कारण देवी आईचा आशीर्वाद आहे हे ह्या तेलात. मग हे तेल असंच टाकून देऊ नका तुम्ही. एकतर दिव्यांना वापरायचं आहे किंवा तुम्हाला कुठं दुखत खुपत असेल तर हे तेल वापरून तुम्ही स्वतःला मालिश केली तरी काहीही हरकत नाही. हे तेल देवी आईचा आशीर्वाद आहे, टाकून देऊ नका निर्माल्यात वगैरे. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.